शेगावमध्ये जुगार अड्ड्यावर पोलिसांचा छापा, अकरा जणांना अटक. दसरा नगर शेगाव येथे सुरू असलेल्या जुगार अड्ड्यावर दिनांक सतरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी शेगाव शहर पोलिसांनी छापा टाकत अकरा जणांना रंगेहात अटक केली. यावेळी रुपये आठशे वीस रोख रक्कम व ताशपत्ते असा जुगार साहित्य जप्त करण्यात आला. अटक करण्यात आलेले आरोपी पुढीलप्रमाणे आहेत: अजय विलास पोटदुखे, अमोल देवानंद शिरसाट, विश्वजित विक्रम शेगोकार, अशोक नामदेव गायकवाड, उमेश अंबादास इंगळे, शैलेश आनंदराव देशमुख, गोपाल सुखदेव तायडे, शुभम श्रीकृष्ण दिंडोकार, विवेक दीपक दिंडोकार, विशाल गजानन भटकर, विठ्ठल पंढरी फाशे. फिर्यादी पोलीस नाईक किशोर साबे यांच्या तक्रारीवरून अपराध क्रमांक पाचशे पंधरा बाय दोन हजार पंचवीस कलम बारा अ नुसार जुगार प्रतिबंधक कायदा अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला असून तपास police head constable Santosh Gavai करत आहेत. शेगाव पोलिसांच्या या कारवाईने जुगार अड्ड्यामध्ये खळबळ उडाली आहे. Maharashtra News 1साठी मुख्य संपादक इस्माईल शेख, उपसंपादक रंजना राठोड, व्हिडिओ जर्नलिस्ट विवेक शेगावकर, शेगाव, जिल्हा बुलढाणा.